ती मधुभाऊंच्याच बाजूने आपण जिंकणार आहोत. आणि अर्जुन जो आहे ना, खरंच अर्जुन खूप प्रसिद्ध असा वकील आहे आणि तो नक्कीच आपल्या मधुभाऊंना न्याय मिळवून देणार असं आता इथे ती म्हणत असते. आणि सायली, आपण दोघींनी सुद्धा खूप काही केलं आहे आपल्या आपल्या फॅमिलीला वाचवण्यासाठी आणि फायनली आज त्याच्याचमुळे आपल्याला आपलं प्रेम मिळालं. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाठीमागे आपले जे नवरे आहेत ते कायम ठामपणे उभे आहेत आणि त्याचमुळे हे शक्य झालं. तर आता सायली जी आहे ती म्हणते की हो ताई, हो जानकी, हे सगळं त्याच्याचमुळे शक्य झालं आहे. तर आता जानकीला सायलीला भेटून खूप आनंद झालेला असतो. जानकी जी आहे ती सायलीला म्हणत असते की आता जे काही होईल ते काय ते सगळं काही चांगलंच होणार आहे. आपण खूप काही सहन केलं, आता सहन नाही करायचं. तर आपण सहन करा म्हणजे आपण जो आपल्याला त्रास देतोय त्याला आपण शिक्षा द्यायची आणि आता सगळं काही व्यवस्थित करायचं, पहिल्यासारखं राहायचं नाही. जानकी सायलीला सांगत असते की सायली, आता कसलीही काळजी करायची नाही, आता तुझा आणि बघ निकाल हा मधुभाऊंच्या साईडने लागणार. त्यानंतर आता इथे कोर्टाचे पंधरा मिनिटं झालेले असतात, ब्रेकही कंप्लीट झालेला असतो आणि आता कोर्टाच्या या कामाला पुन्हा तयार पुन्हा सुरुवात झालेली आहे. तर आता इकडे हे जे रविराज सर आहेत ते आता म्हणत असतात, ते नागराजला आणि प्रियाला सांगतायत की बरोबर या पवारने काहीतरी घोळ घातला आहे. मला वाटलं होतं की साक्षी शिकरे ही कदाचित निर्दोष असू शकते, पण आता वा वा तिच्या ह्याच्याकडे पाहता असं वाटत नाही की ती निर्दोष आहे. तिने सगळे काही कागदपत्र खोटी बनवली आहेत असंच आता वाटतंय. आणि आता अर्जुन जो आहे तो आता ह्याच्या मुळासकट जाणार आणि सायलीला शिक्षा दिल्याशिवाय तो गप्प बसणार नाही. तर आता प्रियाला आणि नागराजला भीती वाटते, कारण साक्षीच्या सोबतच नागराज आणि प्रिया हे दोघेही जण असतात. तर आता प्रियालाही टेन्शन आलेलं असतं की जर साक्षीला शिक्षा झाली तर साक्षी आपल्यालाही सोडणार नाही. त्याचमुळे आता तिला असं वाटत होतं की मधुभाऊंच्या साईडने निकाल लागायलाच नको, जो काही निकाल लागणार होता तो साक्षीकडे कडूनच लागू देत असं तिला वाटत होतं. पण खरं तर आता विजय हा सत्याचाच झाला. मधुभाऊ जे आहेत ते निर्दोष सिद्ध होणारच आहेत. तर आपण पाहूयात की अर्जुनने कशा प्रकारे मधुभाऊंना निर्दोष सिद्ध केलेला आहे. तर आता अर्जुन जो आहे तो त्या साक्षीला कटघऱ्यामध्ये उभा करतो आणि आता जजकडून परवानगी मागतो. तर आता जजसुद्धा काही प्रश्न विचारण्यासाठी अर्जुनला परवानगी देतात आणि त्याचनंतर आता अर्जुन तिला प्रश्न विचारायला सुरुवात करतो.
काकू कुठे? मम्मा, काकू कुठे गेली?
तर त्यानंतर आता इथे अर्जुन विचारतो की मी साक्षी, मी जे काही विचारतोय ते नीट लक्ष देऊन आणि नीट व्यवस्थित सांगा. हे जे काही कागदपत्र मी आता तुम्हाला दाखवले ते सगळे तुमच्या भावाचे अथर्व विचारेचेच आहेत ना? कन्फर्म करा आणि मग सांगा. असं नाही आहे की तुम्ही कन्फर्म केलं नाही आहे आणि तरीही उत्तर देत आहेत. हे पहा, नीट सांगा आणि व्यवस्थित सांगा. नंतर पुन्हा मला म्हणायचं नाही की मी चुकले आणि माझ्याकडनं हे चूक झाली, ती चूक झाली. त्यासाठीच मी तुम्हाला तीनदा तीनदा हे जे पेपर्स आहेत ते सारखे सारखे दाखवत आहे. तर आता इथे हा जो महिपत आहे त्याला ही काळजी वाटू लागते की हा जो अर्जुन सुभेदार आहे तो असे किती वेळा प्रश्न विचारणार आहे काय माहिती, का इरिटेट करतोय हा दुसऱ्याला असे प्रश्न विचारून. तर त्यानंतर आता इथे साक्षी जी आहे ती म्हणते की का मला इमोशनल करता आहेत, हे पहा माझा भाऊ गेलाय आणि सारखे सारखे मला तेच तेच प्रश्न विचारून मला असं इरिटेट का करतायत. हे पहा, तुम्हाला कसं कळेल माझं दुःख, माझा भाऊ गेला आहे आणि सारखे सारखे तेच तेच प्रश्न विचारून मला पुन्हा त्या दुःखात जायला हे भाग पाडू नका. तर जर साक्षी जी आहे ती नाटकपणाने रडेल रडायला लागते, डोळ्यातून थेंब वगैरे आणते. तर आता इथे हा जो महिपत आहे तो सुद्धा आता इमोशनल होण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की काय रे पवार, तू कसले पैसे घेतले आहेस, हे बघ तू आमच्या साईडने तर काही बोलतच नाही आहेस, बघ ना रे ते अर्जुन सुभेदार माझ्या मुलीवरती कसे आरोप करतायत आणि बघ ना तिला किती हर्ट होतंय ते, तू बघ काहीतरी बोल, असं आता इथे तो महिपत जो आहे तो म्हणतो. आणि त्यानंतर आता इकडे सायली आणि कुसुमताई ज्या आहेत त्या या दोघांची मज्जा घेत असतात. सायली म्हणते की बघ हा कुसुमताई, आता तिला ना तिच्याकडे दुसरा कुठला ऑप्शन राहिलेलाच नाही आहे, तिला ती आता खूप घाबरली आहे, तिला माहीत आहे की आता विजय हा त्यांचाच होणार आणि त्याचमुळे आता इथे ती काही पण बोलत सुटली आहे, कारण तिच्याकडे आता विचार करायला सुद्धा वेळ नाही आहे. तिला हो म्हणावं की नाही म्हणावं हे सुद्धा आता लवकर कळणार नाही आहे. तर आता अर्जुन सारखे सारखे तेच प्रश्न विचारत असतो ज्याने ती खूप इरिटेट होते. ही खूप मज्जा वाटत असते, कारण आता पहिल्यांदा आजचा त्या महिपतला आणि साक्षीला असे हाल होताना पाहिलेलं आहे, कारण आता ह्यांच्या तो चेहऱ्यावरती त्यांना भीती दिसत आहे. आतापर्यंत हा जो महिपत आहे तो सारखा वर तोंड करून इथे साक्षी सायलीला बोलायचा, पण आता त्याची बोलतीच बंद होणार आहे. तर त्यानंतर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की आता ना साक्षी एकदा विचार करून घे, पुन्हा तू बोलशील की नाही, असं नाही आणि तसं नाही. तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की कोर्टासमोर मी मला ना एक पुरावा सादर करायचा आहे, तर त्यासाठी आता मला परवानगी हवी आहे. तर आता जज साहेब म्हणतात की ठीक आहे. तर आता जज साहेबांनी त्याला परवानगी दिली आणि नंतर आता जज साहेबांना दाखवण्यासाठी त्याने आता त्या अथर्व विचारेचा एक फोटो आणलेला आहे आणि तोही मोठा फोटो फ्रेम करून आणलेला आहे, कारण आता अर्जुनला हे कन्फर्म करायचं आहे की हा तोच अथर्व विचारे आहे ना जो या आधार कार्डच्या फोटोवरती आहे. तर आता इथे तो फोटो आणण्याआधीसुद्धा अर्जुन जो आहे तो मी साक्षीला विचारतो की साक्षी हे पहा, मला सांगा हे सगळे डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, हा फोटो सगळं काही अथर्व विचारेचंच आहे. तर आता ही जी सा सा साक्षी आहे ती म्हणते की हो, हे सगळं माझ्या भावाचं अथर्व विचारेचंच आहे. तर आता इथे अर्जुन जो आहे तो म्हणतो की आण रे इकडे. तर आता चैतन्याला तो बोलवतो आणि चैतन्य जो आहे तो फोटो फ्रेम घेऊन इकडे आतमध्ये येतो. आणि आता आतमध्ये आल्यानंतर मात्र आता इथे ह्या साक्षीला वाटतं की याच्यामध्ये असं काय असेल जे अर्जुनने इथे दाखवायला आणलेलं आहे. आता मग सायली आणि सॉरी आता ही जी साक्षी आहे आणि महिपत जो आहे ते आता पूर्णपणे घाबरले आहेत. त्यांना आता खूप भीतीही वाटायला लागलेली आहे की अर्जुन सुभेदार नक्की काय दाखवणार असेल इथे. तर त्याचवेळी आता ही जी सायली आहे तिच्या सगळं काही लक्षात येतं की अर्जुन जो आहे तो अथर्व विचारेचाच फोटो इथे दाखवणार आहे. तर त्यावेळी आता अर्जुन आता आतमध्ये आल्यानंतर त्या फोटोवर फोटोला फोटोवरचा जो काही कपडा असतो तो कपडा काढतो आणि कपडा काढल्यानंतर आता सगळ्यांना तो फोटो दाखवतो. अगोदर जजला तो फोटो दाखवतो आणि त्यानंतर बाकीचे बसलेल्यांना सगळ्यांना तो फोटो दाखवतो. आणि आता तो फोटो पाहून सगळेच जण तिकडे पाहून हे करत असतात की न हाच असेल का तो अथर्व विचारे. तर हे कन्फर्म करण्यासाठी अर्जुन जो आहे तो सगळ्यांना दिसण्यासाठी तो फोटो फ्रेम तिथे करून आणलेली आहे. तर आता अर्जुन जो आहे तो सगळ्यांसमोर इथे साक्षीला विचारतो की हाच आहे का तुमचा तो भाऊ अथर्व विचारे. तर आता साक्षी जी आहे ती म्हणते की हो, हाच आहे माझा भाऊ अथर्व विचारे. तर अर्जुन जो आहे तो म्हणतो की नीट आणि नक्की नीट पाहून घ्या, हा पुन्हा बोलतात की नाही हा आमचा भाऊ नाही आहे आणि त्यासाठी हे कन्फर्म करण्यासाठी मी तुम्हाला हा फोटो दाखवलेला आहे. तर आता साक्षी म्हणते की मी किती वेळा सांगू की हाच आहे माझा भाऊ अथर्व विचारे. तर आता अर्जुन म्हणतो की ठीक आहे. तर अर्जुन आता या फोटोला घेऊन जायला सांगतो. अर्जुनच्या डोक्यात आता आणखीन एक प्लॅन असतो. आता सायलीला वाटतं की अर्जुन सरांनी हा फोटो आणला आहे म्हटल्यानंतर अथर्व विचारे मिळालेला नसेल का, म्हणजे ते सापडले नसतील का? तर आता तिला कळत नसतं की खरंच काय चाललं आहे अर्जुन सरांचं. तर थोड्याच वेळात अर्जुन जो आहे तो म्हणतो की हे पहा जज साहेब, आता ना मला तुमच्यासमोर आणखीन एक पुरावा सादर करायचा आहे. तर आता इथे हा जो हे आहे जज जे आहे ते म्हणतात की ठीक आहे, आणखीन तुम्हाला काय दाखवायचे ते दाखवा. तर थोड्या वेळापूर्वी अर्जुनने जे आहे ते साक्षीला खाली बसायला सांगितलं होतं, पण आता साक्षी जी आहे ती पुन्हा अर्जुन तिला कडकड्यामध्ये उभं करतो आणि अर्जुन तिला बोलावतो. आता ती येते आणि पुन्हा येऊन थांबते. आणि आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की ये रे पुढे. असं म्हटल्यानंतर आता इथे अथर्व विचारे जो आहे तो आता पाठीमागून चालत चालत पुढे येतो.
Satu, untuk
पण तो आला असताना आता त्याने पूर्ण त्याचा चेहरा गोगल लावून आणि तो हे बांधून मास्क बांधून सगळं काही त्याने पॅक केलेलं असतं आणि टोपीसुद्धा घातलेली असते. त्यामुळे अथर्व आल्या आल्याच कोणाला ओळखत नाही. तर आता महिपतला प्रश्न पडतो की हा माणूस कोण असेल? तर आता इथे अर्जुन जो आहे तो आता अथर्व विचारे पूर्ण कोर्टासमोर आल्यानंतर आता इथे अथर्व विचारे जो आहे अथर्व विचारे जो आहे आता सगळ्या कोर्टासमोर तो तो मास्क काढतो आणि आता सगळेजण चकित होतात.
दुपारी मामा दुपारी
तर आता ही जी साक्षी आहे ती सांगते की माझा भाऊ मेला आहे आणि मी माझ्या या हाताने त्याला अग्नी दिली आहे आणि तुम्ही सारखं सारखं त्याचं ते जे काही फोटोज वगैरे काढून मला त्याची आठवण का काढून देतात, माझ्या जखमेवरती मीठ का चोळतात, असं ती म्हणत असते ना.
नोटमी
आता सगळं काही खोटं असतं आणि जजसमोरसुद्धा ते सादर झालेलं आहे. तर आता अर्जुन जो आहे तो अथर्व विचारेने सगळं काही काढल्यानंतर मास्क, टोपी, गोगल सगळं काही काढल्यानंतर तिला विचारतो की मला सांग मी साक्षी, हा तुझा भाऊ आहे का? तर आता साक्षी तो अथर्व विचारे तिथे पाहून चकित तर झालेलीच आहे.
बोटात करतो काय करतो
तर आता तो विचारल्यानंतर ती म्हणते की नाही, हा माझा भाऊ नाही आहे. तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की पण साक्षी तू एकदा नीट बघ ना, हे बघ त्याची हनुवटी अगदी तुझ्यासारखी आहे, त्याचे डोळेही तुझ्यासारखे आहेत.
नाही खेळणार मी
तर आता असं तो अर्जुन तिला म्हणत असतो आणि आता तरीसुद्धा ही साक्षी आहे ती म्हणते की नाही, हा अथर्व विचारे नाही आहे आणि माझा भाऊ तर नक्कीच नाही आहे. कारण मला असं वाटतंय की जज साहेब ह्या अर्जुन सुभेदारांनी नक्कीच कोणीतरी माझ्या विरोधात असा माणूस बनवला आहे जेणेकरून याची सगळी शिक्षा मला होईल. नक्कीच प्लास्टिक सर्जरी वगैरे केलं असणार आहे, नाहीतर असा सेम टू सेम माणूस मिळणं शक्य नाही आहे.
गेदो
जज साहेब मला असं वाटतं की नक्कीच प्लास्टिक सर्जरी केली आहे.
गेदो
तर असं ती बोलते. पण आता इथे अर्जुन जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला वाटते ना की प्लास्टिक सर्जरी केली आहे तर आपण एखाद्या डॉक्टरला इथे बोलावून सर्जिकल डॉक्टरला डॉक्टरला इथे बोलावून पाहूयात आणि ते पाहतीलच की ही प्लास्टिक सर्जरी आहे की नक्की हा फेस खरा आहे.
गेदो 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 ना गेदो ना.
तर आता इथे साक्षीला विचारतो अर्जुन, काय मग चेक करायचं का डॉक्टरना नंतर बोलून? तर साक्षीची ही बोलती बंद झालेली आहे, कारण तिला माहीत आहे की हा नक्कीच अथर्व विचारे आहे, पण ती जी आहे ती खोटं बोलत आहे, ती सारखं सारखं खोटं बोलत आहे आणि तीही आता खोटं बोलून सुद्धा आता तिचा काहीही फायदा होणार नाही.